या पुढल्या बातमीकडे. मुख्याध्यापक मद्यधुंद अवस्थेमध्ये शाळेच्या वर्गात झोपी गेले अशी एक बातमी समोर येते. जालन्यातील दाऊदपूर जिल्हा परिषदेमधला हा प्रकार समोर येतोय. मुख्याध्यापकावर कारवाई करण्याची पालकांनी मागणी केली आहे. दारूच्या नशेमध्ये बेधुंद अवस्थेमध्ये वर्ग सुरू असतानाच मुलांसमोरच टेबलावर पाय ठेवून खुर्चीवर शिक्षक झोपी गेले आणि हा प्रकार चित्रित झाला. जालना जिल्ह्यातील शाळेतल्या हा प्रकार आहे. भोकरदन तालुक्यामधली दाऊदपूर टाकळी या गावामध्ये ही जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि त्या ठिकाणचा हा प्रकार आहे.
गेल्या नऊ वर्षापासून आमच्या टाकळी या जिल्हा परिषद शाळेवर, प्राथमिक शाळेवर रोजेकर आडनावाचे गुरुजी कार्यरत होते. ते दररोज शाळेवर नशा करून येत होते. आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो की गुरुजी, तुम्ही नशा पाणी करून शाळेवर येत जाऊ नका. परंतु ते माझ्याशी उलट आम्हाला सांगत होते की नाही, आज घेतली उद्या नाही घेणार. असं करत करत त्यांनी आमच्या गावाला नऊ वर्षे काढले. दारू पी दारूच्या नशेत खाली पडलेले होते शाळेमध्ये. मी त्यांचा फोटो काढून भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी शहागर साहेब यांना पाठवला असता त्यांनी तात्काळ पंचनामा करून पुढील कारवाईसाठी पुढे पाठवले आहे.